हो. हा. वायला वायला तरी. वायला पण वायला ठेव ना मग आपण. ठेव ना पोत किती बरं आहे बाई? पटेलच आहे. घेऊन ना बाई, काम कोण काय होणार? काम कोण होणार?
मकेचा मुरघास केला होता. तो अशा पद्धतीने झाकून ठेवावा लागतो, नाहीतर तो खराब होतो. त्याच्यामुळे आम्ही हे पिवळे कागद आणले होते आणि झाकून टाकले होते. या मुरघासाला साधारणपणे 1.5 महिना झालेला आहे. अशा पद्धतीने हा आमचा मुरघास मुरलेला आहे. तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने खूप छान असा मुरला आहे. 1.5 महिना झालेला आहे. आम्ही ही बॅग केलेली खोलली आहे. ही खोललेली साधारणपणे 4 ते 5 दिवस झालेले आहे. आमच्या 5 गाय आहेत, त्यांना खाण्यासाठी आम्ही हा मुरघास वापरतो. खूप छान मुरला आहे. याचा वास पण एकदम ह्याच्यासारखा येतो, गुळासारखा येतो. आम्ही यांना करायच्या टायमाला एका बॅगेला 6 ते 7 किलो मीठ वापरलं होतं. मुरघास कसा बनवायचा हा सुद्धा आम्ही व्हिडिओ टाकलेला आहे. आणि आता हा कसा मुरला आहे हे सुद्धा तुम्हाला आम्ही दाखवित आहोत. अशा पद्धतीने खूप छान मुरला आहे. तुम्ही पाहू शकता, सगळ्या लेअरने एकदम छान असा पाला त्याचा मुरून गेला. अशा पद्धतीने आम्ही हा हिरवा चारा खाली टाकतो, त्याच्यानंतर त्याच्यावर मुरघास ओततो. मिक्समध्ये आम्ही मुरघास व हिरवा चारा दोन्ही पण गायांना एकत्रित खायला घालतो. अशा पद्धतीने हे मुरघास आता खाली ओतला आहे. असं आमचा मुरघास झालेला आहे. खूप छान प्रकारे मुरला आहे. त्याचा रंग सुद्धा बदललेला आहे.
खाली हिरवा चारा आहे, त्याच्यावर मुरघास टाकलेला आहे आणि अजून ह्याच्यावर एक लेअर आम्ही हिरव्या घासाची देणार आहोत. हा आम्ही कडवळाचा आता कुट्टी केलेली आहे. हा मुरघास आहे, त्याच्या खाली गवताची कुट्टी केली आणि त्याच्यानंतर कडवळाची केली आणि आता हे आम्ही हलवून घेणार आहोत. सगळीकडे सारखं पाहून घ्यायचं आणि त्याच्यानंतर जनावरांना खाण्यासाठी टाकून द्यायचं. जनावरांना चारा टाकायचं सुद्धा आमचं टायमिंग आहे. आम्ही 3 वाजताच जनावरांना खायला टाकतो. सकाळचं 7:30च्या टायमाला खाण्यासाठी टाकतो.